लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, 17वा हप्ता, या हप्त्याचा आज 24 जे आहे 24 नोव्हेंबर आणि आजचा वार तुम्हाला माहिती आहे, आज आहे सोमवार, तरी देखील या हप्त्याचा अजूनही GR आलेला नाही. आणि माझं असं मत आहे इथून पुढे ज्या महिन्याचा त्या महिन्यामध्ये GR यायला पाहिजे आणि सोबत वितरण पण त्याच महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. ऑलरेडी एका महिन्याच्या पेक्षा अधिक गॅप पडलेला आहे वितरणाला, म्हणजे जो हप्ता ज्या महिन्यामध्ये मिळायला पाहिजे तो हप्ता पुढच्या महिन्यामध्ये जातो आहे. आणि आता याच्यातच एक बातमी खूप जोर धरू लागलेली आहे, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यामध्ये पण ही आता बातमी तुम्हाला दिसत आहे, ती म्हणजे दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात. या संदर्भातली जी काही अपडेट आहे तर ती आता परत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरताना दिसते आहे मागच्या 1-2 दिवसामध्ये. त्यामुळे खास करून जे आहे की त्यानुसार वितरण तशा पद्धतीने फिरू शकतं का, म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये, कारण आता तुम्हाला माहिती आहे की या प्रकारचे वारे आणि याच्यामध्ये अशा प्रकारच्या काही गोष्टी घडू शकतात का, म्हणजे 1500च्या ऐवजी 3000 रुपये 2 महिन्याचे एक्स्ट्रा दिल्या जाऊ शकतात का, म्हणजे ॲडव्हान्समध्ये. अशा पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यामध्ये म्हणजे प्रतिष्ठित ज्या काही न्यूज प्लॅटफॉर्म आहेत म्हणजे खास करून वेबसाईटचे, तर तिथे पण तो मुद्दा मांडला जात आहे. तर लक्षात ठेवा की तसं घडू शकतं का, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. आणि वितरण जे आहे या नोव्हेंबर महिन्याचं 3 डिसेंबरच्या नंतरच होईल का अगोदर पण होईल का, GR पण 3 डिसेंबरच्या नंतर जाऊ शकतो का, या बाबतीत पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अगदी कमी शब्दामध्ये क्लिअर करणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत माहिती नसेल तर त्यांना सांगतो, काही लाभार्थ्यांना चुकीच्या पण अपडेट मिळतात, जसं की बघा वितरण सुरू झालेलं आहे वगैरे वगैरे, परंतु वितरण सुरू झालेलं नाही ही बाब सांगतो आहे सर्वांना, किंवा GR ही आलेलं नाही. बघा 3 डिसेंबर का, 3 डिसेंबरची तारीख का, मी त्याचं पहिलं कारण सांगतोय. 3 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता राहणार आहे, त्यानंतर मग आचारसंहिता संपणार आहे. आणि नेहमीप्रमाणे सरकारने एका महिन्याचा गॅप टाकला आहे वितरणामध्ये. आणि जर कोणीच बोललंच नाही भविष्यामध्ये सांगतो आहे, म्हणजे नंतर अजून 2-3 महिन्याच्या नंतर जर कोणीही येऊन समाज माध्यमांच्या द्वारे, सोशल मीडियाच्या माध्यमाच्या द्वारे जर कोणीच विचारणा केली नाही तर योजनावर कोणत्याही प्रकारचा नैतिक जर दबाव नाही राहिला तर कितीतरी लाभार्थ्यांना अपात्र केलं जाईल, वितरण पण पेंडिंग पडते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची जी आहे म्हणजे माझ्यासारखे आणि माझ्यासारखे इतर जे सहकारी काम करतात त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका राहणार आहे या योजनेच्या संदर्भात. त्यामुळे बघा की 3 डिसेंबरच्या नंतर खरं तर वितरण जे आहे अगोदरच व्हायला पाहिजे, पण 3 डिसेंबरच्या नंतर वितरण याच्यासाठी होणार आहे कारण आचारसंहिता संपणार आहे, आणि याच्यासाठी होणार आहे की वितरण जे आहे त्याला एक महिन्याचा गॅप पडलेला आहे. 3 डिसेंबरला आचारसंहिता संपणार आहे आणि याच महिन्यामध्ये या नोव्हेंबरच्या हप्त्याच्या निधीला देखील मान्यता मिळणार आहे. म्हणजे आणि त्याचा GR देखील 27 ते 29 तारीख नोव्हेंबरची बरं का, 27 ते 29 तारीख नोव्हेंबरच्या या महिन्यामध्ये त्याचा GR येईल. आणि त्याच्यानंतर 3 डिसेंबरच्या नंतर खास करून ज्या डिसेंबरच्या 8 तारखेच्या आत आणि त्याच्यामध्ये पण 5 आणि 6 या तारखेच्या दरम्यानच वितरण होण्याची अधिक शक्यता आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे डिसेंबरच्या पुढच्या आठवड्यामध्ये, म्हणजे आता हा जो महिना आहे या डिसेंबरच्या पुढच्या आठवड्यामध्ये 3000 रुपये मिळण्याची बातमी खूप आता जोर धरू लागलेली आहे. प्रतिष्ठित जे काही वृत्तवाहिन्या आहेत तिथे पण तुम्हाला ही बातमी दिसत आहे. यामध्ये किती तथ्यता आहे आता खरं तर तो अंदाज आहे की होऊ शकतं तसं, आणि असं नाही की नाही होणार, होऊ बी शकतं. पण एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, सरकारने जूनपासून ज्यांचा लाभ बंद केला आहे त्यांचाच लाभ नाही चालू केला तर ही गोष्ट घडण्याची शक्यता फार कमी आहे असं मला तरी वाटतं आहे वैयक्तिकरित्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस माझ्या मते 1500 रुपये याप्रमाणेच लाभ मिळण्याची शक्यता ही अधिक आहे आणि आपले अंदाज तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत आलेले आहेत, त्याचप्रमाणे हा पण येईलच बघा. पण खरं तर 2 महिन्याचे जर पैसे दिले तर काय त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाही, चांगलंच राहील. का? कारण की वितरणामध्ये पडलेला जो गॅप आहे, म्हणजे ह्या महिन्याचं वितरण पुढच्या महिन्याला जातात, तर तो गॅप भरून निघेल यासाठी म्हणतो आहे मी, बाकी नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की जे 3000 रुपये जे काही हे आहे म्हणजे सरकार जे देत आहे की ॲडव्हान्समध्ये मागे एकदा दिले होते बघा त्याप्रमाणे, तर त्यापेक्षा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आपला राहिलेला आहे या योजनेचा, की तो मुद्दा म्हणजे ज्यांचे हप्ते अजूनही पेंडिंग पडलेले त्यांचा लाभ चालू करा. दुसरा मुद्दा, किरकोळ कारणामुळे ज्यांचे टेक्निकल कारणामुळे लाभ बंद आहेत तर त्यांचेही लाभ चालू करा आणि योजनेचे नवीन फॉर्म देखील सुरू करा. अजून बरेचसे लाभार्थी आहेत त्यांचे अजूनही नवीन फॉर्म त्यांना भरायचे आहेत पण त्यांना भरता येत नाहीत पात्र असून पण, हे देखील सरकारने जे आहे त्या गोष्टी देखील पुढे जे आहे त्याला प्राधान्यक्रम देऊन त्या गोष्टी आणल्या पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, कोणत्याही पद्धतीने 3000 रुपये डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये मिळण्याची शक्यता फार कमी आहे, जे आहे मी ते सांगतो आहे. सोबतच तुम्हाला हे बी सांगतोय की 3 डिसेंबरच्या नंतरच वितरण होण्याची शक्यता ही फार अधिक आहे. 27 ते 29 नोव्हेंबर दरम्यान GR आपल्याला या योजनेचा येईल. या व्हिडिओमध्ये सर्व तुमचे मुद्दे क्लिअर केलेले आहेत. या व्यतिरिक्त पण काही मुद्दा असेल तुमच्या मनामध्ये तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.